तर मागे बघितलेल्या व्हिडिओमध्ये घरगुती मसाला बनवण्यासाठी जे काही आपण गरम मसाल्यांचे प्रमाण घेतले होते तर ते सर्व मसाले आपल्याला कढईमध्ये थोडं थोडं तेल घेऊन अशा पद्धतीने एखादा मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व गरम मसाले जे आपण घेतले होते ते भाजून घेते. तर अशा पद्धतीने गरम मसाले भाजून घेतल्यामुळे मसाला जो आहे तो वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होत नाही, मसाल्याला बुरशी किंवा आईजाई लागत नाही. त्याचबरोबर मसाल्याचा रंग आणि चव देखील अगदी जशाचा तसा टिकून राहतो. त्यामुळे तुम्ही देखील मसाला करताना ही ट्रिक नक्की वापरा. त्याचबरोबर मसाल्यासाठी वापरलेले सर्व पदार्थ म्हणजे जी काही यादी आहे ती संपूर्ण यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर सविस्तर मसाला म्हणजे सविस्तर रेसिपीची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर यामुळे तुम्हाला घरगुती मसाला कशा पद्धतीने बनवायचा याची संपूर्ण पद्धत एकदम व्यवस्थितरित्या समजून घेता येईल.